वाडी परिसरात गत एक महिन्यापासून पाच महिलांच्या अंगावरून सोन्याचे दागिने पळविणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वाडी पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. वाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या सराईत चोरट्याचे नाव रुपेश रमेश टिकले, वय तीस वर्ष, सुरक्षानगर येथील एपी जिम जवळ शैलेश काशीकर यांच्या घरी किरायाने राहतो. तो मूळचा तिवारी लेआउट देवळी पुलगाव रोड येथील रहिवासी आहे. आरोपी शैलेशने सहा मेला रात्री नऊच्या सुमारास खळगाव मार्गावरील फिर्यादी महिला भारती प्रशांत वासनिक राहणार अशोक बुद्धविहार जवळ सोनबानगर खळगाव रोड ही आपली शेजारी सुषमा धारगावे यांच्यासोबत फिरत असताना अचानक पांढऱ्या ॲक्टिवा दुचाकी वाहनावर आलेल्या एका युवकांनी तिच्या गळ्यातील पंधरा हजार किमतीचे मंगळसूत्र झपटा मारून तोडून पळून घेऊन गेले. त्या घटनेने दोघी घाबरून गेल्या. त्यांनी या घटनेची रीतसर तक्रार वाडी पोलिसांकडे नोंदवली. वाडी पोलिसात तक्रार दाखल होताच पोलीस निरीक्षक राजेश तटकरे यांच्या मार्गदर्शनात तपास पथकाने खळगाव मार्गावरील संपूर्ण सीसीटीव्ही तपासले. तसेच गुप्त सूचनेच्या आधारे माहिती संकलित करीत दोन तासाच्या आत या आरोपीला अटक करण्यात यश मिळवले. अटक केल्यानंतर पोलीस तपासात या आरोपीने वाडी परिसरात गत एक महिन्यात पाच अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे उघडकीस आले. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे विविध प्रकारचे महिलांचे दागिने व इतर जवळपास नव्वद हजार किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले. महान्यूज सेवन करता आचल लोखंडे, वाडी, नागपूर.